पोलिसांची ऑटो चालकाला पट्ट्याने अमानुषपणे मारहाण. तामगाव पोलीस स्टेशनमधील घटना. मारहाण करणारा बीट जमादार तिवारी निलंबित. तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पातुर्डा येथील नंदन किशोर तिवारी नामक बीट जमादाराने पोलीस स्टेशनमध्ये बोलावून एका ऑटो चालकाला पट्ट्याने बेदम व अमानुषपणे मारहाण करीत अश्लील शिवीगाळ केल्याची घटना उघडकीस आली असून या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मारहाण करणाऱ्या नंदन तिवारी नामक बीट जमादाराला तडकाफडकी निलंबित केले आहे. भाड्याने ऑटोरिक्षा का घेत नाही म्हणून दोन युवकांमध्ये झाला होता वाद. या वादानंतर एका प्रवाशाने या संदर्भातील तक्रार तामगाव पोलीस स्टेशनला केली होती. तक्रारीनंतर बीट जमादार नंदन तिवारी यांनी 1 मार्चला सदर ऑटो चालकाला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतले व पट्ट्याच्या सहाय्याने त्याला बेदम मारहाण करीत अश्लील शिवीगाळ केली. दरम्यान या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी आज या पोलिसाला निलंबित करून त्याच्या विरुद्ध पुढील कारवाई सुरू केल्याचे समजते.
आज रोजी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल चालू आहे सध्या वेगवेगळ्या ठिकाणी, त्या ठिकाणी सोशल मीडियावरती. तर त्या अनुषंगाने आम्हाला आज रोजी ती एक व्हिडिओ प्राप्त झाल्यानंतर आम्ही तिची चौकशी केल्यावर आम्हाला असं कळालं की त्या ठिकाणी हवालदार तिवारी जे पातुर्डी आउटपोस्टला काम करतात, तर त्यांनी परवाच्या दिवशी एक त्यांच्याकडे एक NC दाखल झालेली होती पातुर्डीला. तर त्याच्यामधले जे अर्जदार आणि गैरअर्जदार यांना त्या ठिकाणी काल पोलीस स्टेशनला बोलवले होते त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी जे गैरअर्जदार होते त्याच्यातले त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी त्यांनी काल तात्काळ या ठिकाणी बोलवले होते. बोलवल्यानंतर आज आम्हाला सकाळी ज्यावेळेस ती व्हिडिओ क्लिप ज्यावेळेस व्हायरल झाली ती आमच्यापर्यंत पोहोच झाल्यानंतर आम्हाला कळालं का त्यांनी प्रतिबंधक कारवाई करायच्या त्या दरम्यान त्यांनी याच्यातले जे गैरहजर आहे यांना मारहाण केल्याचे आम्हाला त्या व्हिडिओ क्लिपद्वारे आम्हाला कळालं त्या ठिकाणी. तर आम्ही त्या दृष्टीने तात्काळ आम्ही त्यांचा वरिष्ठांना अहवाल सादर केलेला आहे आणि जे गैरहजर यांना जी मारहाण करण्यात आली होती तर त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
पोलीस अधीक्षकांनी या हेड कॉन्स्टेबलला निलंबित केल्याची माहिती मिळाली.
वरिष्ठ त्या लेवलला ते कारवाई करणं अपेक्षित आहे त्यांची त्या ठिकाणी. तरी पण अजून आमच्याकडं त्या हिशोबाने अजून काही मॅसेज वगैरे तोपर्यंत अद्याप पोच झालेला नाही, परंतु आपल्याकडून आपल्या मार्फतीने आम्हाला ती गोष्ट कळते की त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.